नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं मनापासून मन रेसिपीमध्ये. लहान मुलांच्या हेल्थशी आपण कुणीच कॉम्प्रोमाइज नाही करू शकत, बरोबर की नाही? तर लहान मुलांना बाहेरची कुरकुरे किंवा चिप्स देण्यापेक्षा असा हा हेल्दी स्नॅक्स तुम्ही त्यांच्यासाठी बनवून ठेवू शकता. तर चला बघूया, आज मी घेऊन आलेली आहे मुरमुरे आणि गुळाचा एकदम चवदार नाश्ता किंवा आपण त्याला स्नॅक्ससुद्धा म्हणू शकतो. ह्याच्यासाठी मी एका पॅनमध्ये घेतलेलं आहे तूप. तूप मी घरचंच बनवलेलं तूप घेतलेलं आहे, बघू शकता. साधारण 1 ते 1.5 चमचा मी तूप घेतलेला आहे छोटा. त्यामध्ये आपल्याला बारीक करून गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही जो गावरान गूळ असतो तोच वापरा, कारण मार्केटमध्ये तो सहज उपलब्ध असतो, जो केमिकल वगैरे न वापरता बनवला असतो. बघू शकता अशा प्रकारे त्याला आपल्याला कमी गॅसवरती एकदम मंद आचेवरती आपल्याला त्याला छान मेल्ट होऊ द्यायचं आहे. एकही गुळाची अशी गुठळी राहणं गरजेचं नाही आहे. त्याला छान व्यवस्थित असं त्याला असं मिक्स करत करत आपल्याला त्याला सगळं व्यवस्थित असं विरघळून घ्यायचं आहे गुळाला, त्याचं पाणी होतं व्यवस्थित. बघू शकता अशा प्रकारे. छान व्यवस्थित गूळ मेल्ट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत गरम गरम जेव्हा गूळ आहे तेव्हाच आपल्याला त्यामध्ये जे मुरमुरे आहेत ते आपल्याला घालायचे आहेत. मुरमुरे आधीच स्वच्छ करून ठेवा, म्हणजे काही कचरा वगैरे त्यात येणार नाही. तर मी यामध्ये 2.5 वाटी मी मुरमुरे घेतलेले आहेत, भडंगच घेतलेले आहेत. हे सगळं आपल्याला ही प्रोसेस जी आहे ती आपल्याला फार फास्ट करायची आहे, कारण गूळ जो आहे तो ऑलरेडी मेल्ट झालेला आहे, तर तो यामध्ये आपल्याला व्यवस्थित पटकन मिक्स करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे. त्यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट घातलेले आहेत, कारण चव येण्यासाठी म्हणा किंवा लेकरांना पौष्टिक तत्व मिळण्यासाठी मी यामध्ये ड्रायफ्रूट जे आहेत मी क्रश करून घातलेले आहेत, काजू आणि बदाम. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता अशा प्रकारे एकदम फास्ट प्रोसिजर करावी लागते.
बघू शकता एकदम गूळ जो आहे सगळीकडे मुरमुऱ्यांवरती लागलेला आहे. तर अशा हाताने गरमागरमच जेव्हा हे मिश्रण आहे तेव्हाच हाताने अशा हलक्या हाताने असे दाबून दाबून आपल्याला त्याचे असे गोळे बनवायचे आहेत. बघू शकता अशा प्रकारे, आणि ते सहज बनतात. तर इतकी सुंदर आपली बनवून रेसिपी तयार झालेली आहे. ही तुम्ही मुलांना देऊ शकता, त्यांना पौष्टिक तत्वही मिळतात आणि त्यांना बाहेरचे कुरकुरे आणि चिप्सची सुद्धा म्हणजे त्यांना आठवण येणार नाही, हो की नाही? तर नक्की बनवा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत भेटूयात पुढच्या रेसिपीत.